काय सांगाल, एक अत्यंत महत्वाची आणि तातडीची माहिती तुम्ही या ठिकाणी देत आहात, काय सांगाल?
सर्व समाज बांधवांना जय शिवराय. मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत संपूर्ण महाराष्ट्रातून जे समाज बांधव निघालेले आहेत ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत आणि काही जण आझाद मैदानावर पोहोचले, काही रस्त्याने आहेत, पण त्यांना कुठं थांबायचं आणि काय थांबायचं याचं डिटेल्स माहीत नाही. तर त्या अर्जंट आपण त्या सगळ्यांना देतोय. BPT Shivdi आणि वडाळा या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. BPTला पार्किंगची व्यवस्था आहे. वाशी सिडको एक्झिबिशन सेंटर जे आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. APMC market या ठिकाणी आणि फ्रूट मार्केट जे वाशीला आहे, आपण जे मागच्या वेळेस आलो होतो त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे. पोलीस प्रशासन आपल्या सेवेसाठी आहे. तात्काळ संदेश आहे. बरेच जण पोलीस आपल्याला सहकार्य करत आहेत. पोलिसांना कुणीही आरेरावी करायची नाही. सगळ्यांनी शांततेत जायचं आहे आणि रस्त्याने जाताना ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था होईल, कारण आपल्याला आदेशच असा होता, आपली गाडी, आपल्या गाडीत आपली राहण्याची सोय आणि आपलं दाना पाणी आपल्याला घेऊन जायचं. त्यामुळं कुणीही कुणीही आरेरावी करायची नाही. आझाद मैदानावर जाण्याची घाई करायची नाही, हट्ट करायचा नाही पोलीस प्रशासनाला आणि कसल्या पद्धतीत कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही ही खबरदारी घ्यायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, वाशी सिडको exhibition centre, fruit market, APMC market, Terna college, Terna school Nerul, कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी आपल्या गाड्या घेऊन जायच्या, त्या ठिकाणी पार्किंग करायची. मनोजदादा सध्या चाकण या ठिकाणी आहेत. मनोजदादा मागून येत आहे, पण बरेच बांधव हे महाराष्ट्रातून सगळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. म्हणजे मागच्या
मुंबईच्या दिशेने जे जाणारे बांधव आहेत त्यांच्या मनामध्ये अतिशय जास्त सध्या गोंधळ आहे. आता आपण एक कॉल घेतला होता, तुम्हीच घेतला होता, मी तुमच्या कॉलवरती ऐकत होतो की बाबा आम्ही जायचं कुठे नेमकं, तर त्यांना काय सांगाल तुम्ही या लाईव्हच्या माध्यमातून?
त्यांना हेच सांगतोय की ज्या ठिकाणी जागा भेटेल आणि ज्या ठिकाणी कसलाही पार्किंगला अडथळा होणार नाही आणि मागच्या येणाऱ्या बांधवांना ट्रॅफिक जामला, कारण मागच्या वेळेसपेक्षा आपण जेव्हा मागे मुंबईला आलो होतो त्या वेळेपेक्षा चारपट ही संख्या आपली मराठा समाजाची आलेली आहे. त्यामुळे भावांनो, जाताना अत्यंत काळजी घ्यायची आहे. हे जे ठिकाणं सांगितले या ठिकाणी आपल्याला थांबायचं आहे. नाही
ती ठिकाणं कोणती कोणती परत एकदा सांगा ना please.
Vashi CIDCO exhibition centre, fruit market APMC आणि कांदा बटाटा मार्केट APMC Vashi या ठिकाणी थांबायचं आहे.
BPT, Shivdi आणि वडाळा या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. आझाद मैदानला सध्या स्टेजचं काम चालू आहे. मनोज दादा हे आता रात्रीतून सकाळपर्यंत हे मुंबईला पोहोचणार आहे. पण पुन्हा एकदा सांगतो, कुणीही कायदा हातात घ्यायचा नाही. शांततेत पोलिसांना मदत करत मुंबईला जायचं. कुणीही रस्ते अडवलेले नाही. चुकीच्या अफवा येऊ शकतात. पोलिसांनी रस्ते अडवले, कोणाच्याही भूलथापांना बळी पडायचं नाही आणि शांततेत मुंबईला यायचं.